गाईज, लोणावळ्याला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गडावर आम्ही जात आहोत आता. माझ्यासोबत आहे माझी ताई.
हाय.
गाईज, आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला आता गेटवर नेतो डायरेक्ट.
रुको जरा, सबर करो.
हे बघा गाईज, एंट्री विसापूर गडाची, विसापूरकडे इथून एंट्री आहे. हे बघा. गाईज, बघा, इथून आता पायवाट चालू झाली आमच्या गडाच्या. हा हा लावतोय गाईज. मध्ये आम्ही जरा हे करू, कट करू. पायवाट चालू झालेली आहे. तर हे बघा, मला पण भीती वाटते. चल, मला पण भीती वाटते.
Two thousand years later.
इथून आता सरळ जायचं वरती. आता मजा येईल खरी. काय? करते ते चालूच आहे माझ्या आता. जाईपर्यंत चालूच ठेवणार. बस. आम्ही वरती चढत आहोत गडाच्या पायथ्याशी. हे बघा, झाडं बिडं बघितलं इकडं.
येत आहेत. ती पाच जणांची टीम आहे गाईज.
हे बघा, इथून वरती. हा, इथून आली. हा, इथून आली आहे, इथून आली आहे. नाही गं मम्मी, इथून इथून आली आहे. दादा, मी आता जरा मोबाईल आहे ना जरा आतमध्ये ठेवते, कारण की आता काही भरत नाही.
मला कंटेंट पाहिजे दीदी. जायचंय, जेवढ्या लवकर जाऊ तेवढ्या लवकर पोचू. आता इकडे अकरा सतरा वाजलेत, अकरा वाजून सतरा मिनिटं. इथूनच ना, इथून काय, इथून ना. हम्म एकदम डी एस एल आर दिसते.
थोडी कर, थोडी नंतर कर.
ना असू दे, चालू असू दे, नाही होणार दीदी.
सगळी करायला गेलं तर मेमरी फुल होईल.
इथून वरती जायचंय. ते झाड आहे, झाडाचं नाव आहे काहीतरी. हो, विसापूरकडे इथं प्लेट लावलेत. जम लागलाय. इथं वरती जायचं.
जाम म्हणजे भरपूर.
रुको जरा, सबर करो.
याच्यात पण पाणी काढून ठेव, म्हणजे तुम्हाला सारखं ते
मला त्याच्यातच दे, छोट्या छोटी. काय काढलं? सॉरी काढलं. <laughs> आम्ही आता
ए बस सावकाश आहे. बाबा तू पाठीच राहा.
हो.
कोणाच्या कोणाच्या होय बाबी.
Two thousand years later.
Finally पोचलेलो आहे गाईज गडावर.
तिकडे जाऊया ना ते. फायनली पोहोचलो. एवढं खोल बघा केवढा आहे खाली.
तुला यायचंय ना? काय हो, सायलीची हवा टाईट झाली बघ.
ए कुठे? बघा.
हो हो.
हे तोफा इथं चालवायची वरती आहे ना, आणि खाली हे.
हाईट कशी पोचायची? लय लंबू असायचे ना पहिलेचे.
हे खोल आहे ते. हा. तिकडे उघडा ते. लवकर येतात. कुठे बसूया? आपण आपण फिरायला लागलो आता. अरे हो खरं. हे बघ इथं इथे इथं लपून अशी राहायची लढाई करताना, आणि तो तोफा इथून उडवायची बघ इथून. पप्पा सायकल चालू नका म्हणून बोलली. इथून मधून चला, मधून चल. हे बघ इथं तोफा तोफा चालवायची. मग ते इथून इथून सगळं ते तो पण दुसरा किल्ला पण दिसायचा ना इथून आहे की नाही रे बाबा? त्याच्यामुळे झेंडा कुठे आहे मग तिकडे? हे बघ इथून होला ते बघ. ते बघा ना ते हे हे करायचे ना काय तोफा उडवायचे हलू तिथनं. हे बघ इथं ओला बघायला इथं पण असली. हे बघ आपण आलो कुठून बघ. वरती वाटत नाही मोबाईल इकडे खाली दिसत ना काहीच नसेल दिसत. सगळे मुंगी दिसतात, मुंगी दिसतात. मग हो पहिले येणारी लोकांना हे बघ इथे प्रत्येक ठिकाणी आहे ठेवलेलं सानी.
हा, तिथून कशी तिथून अशी बघायची पुढं पुढं बघा, बरं आहे. आता जरा थोडंसं ना पायाला बरं वाटलं ना, कापड बरोबर ना. सगळ्या किल्ल्यांवरती असंच असतं ना, सपाट सपाटच असतं.
हा, त्या त्या किल्ल्यावर आहे ना असं सपाट आहे थोडंफार, पण पण कसं माहिती तिकडे मंदिर आहे आतमध्ये, समोर मंदिर आहे ते दिसतंय समोर, तो समोर जो कडा आहे तिथून वरती चढायचा, तिथून वर चढला की तिथून सरळ खाली.
हा हा असं मला वाटतं जायला तिकडे देत असेल.
नाही सध्या तरी कोण दिसत नाही तिथे का.
तिथे अशा कडे कडे नाहीत ना, फक्त शिड्या आहेत ना अशा.
हो शिड्या आहेत तिथे, तिथे बरं आहे. पण कसं आपण चढलोय आता उतरा.
नाही, एवढी थोडी तिथं.
रुपेरी वालू सोनेरी राटा, त्याव माझं वर तरतय. कोणे देशी नेऊ, कोणे गावी नेऊ, सांग तुझ्या मनात काय करतय. कोणे देशी नेऊ, कोणे गावी.
कशाला मम्मी तिकडून ये. मम्मी बरे आहे तरी पण काय एवढं हात टेकत नाही.
आम्ही मुद्दाम हट्ट तिकडून
अरे या परे या परे आपण आलोय.
हळू हळू. आला.
बस आणि त्याच्यातला टाक ती शूटिंग. आपण कसं उतरलो इथे? इथूनच उतरायचं ना? चल चल आता ये.
हो.
ते बघ.
आता माझी सुजल उतर ना.
हम्म. लहान मुलांना पण आणली नाही वाटतं. तिला पाय थरथर करते मम्मी आता. जास्त चांगली कसं करू? दुखतात ना पाय?
उतर ना पाहिजे.